पावसाळ्याआधीच पूर्ण क्षमतेने कोसळत आहे रामतीर्थ धबधबा. निसर्गप्रेमी पर्यटकांची वाढती आहे गर्दी. वळीव पाऊस आणि बंधाऱ्यातील सोडलेल्या पाण्याचा परिणाम.
आजरा तालुक्याचा पश्चिम भाग म्हणजे पावसाचे आगर. या महिन्यातील पंधरवड्यात इथं ठिकठिकाणी झालेला वळीव पाऊस आणि बंधाऱ्यातून सोडलेलं पाणी यामुळं हिरण्यकेशी नदी वाहती झाली आहे. नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असल्यानं दोन तीन दिवसांपासून रामतीर्थ धबधबा पूर्ण क्षमतेनं कोसळू लागलाय. धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची ऐन उन्हाळ्यातच रामतीर्थ परिसरात गर्दी होऊ लागली आहे. रामतीर्थ धबधबा म्हणजे आजरा शहराची शान आहे. शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर हिरण्यकेशीच्या काठावर वसलेल्या या धबधब्याचं सौंदर्य केवळ असीमच. नदीपात्रातील काळ्याशार विशाल पाषाणावरून मांद्र सप्तकात घोंगावत वेगाने कोसळणाऱ्या या धबधब्याचे प्रेक्षणीय रुपडं पाहणं म्हणजे निसर्गप्रेमींसाठी पर्वणीच. याशिवाय या निसर्गरम्य परिसराला चोहोबाजूनी लाभलेली हिरवीगर्द पार्श्वभूमी, नानाविध प्रकारची वृक्षवेलसंपदा, विविध पक्ष्यांची किलबिल आणि या परिसराचे धार्मिक महत्त्व सर्वांसाठी आकर्षण स्थळ आहे. पण निसर्गप्रेमी हे सर्व पावसाळ्यात अनुभवत असतात. मात्र सध्या उन्हाने काहिली सुरू आहे. परिसरातील यात्रा, जत्रा आणि विवाह समारंभाच्या निमित्ताने शहरी कुटुंबीय परिसरात वास्तव्य करून आहेत. उन्हाळी सुट्ट्या संपण्यास अद्याप बराच अवधी असल्यानं ही सर्व मंडळी उन्हाने कासावीस झाली आहेत. या पार्श्वभूमीवर गेल्या पंधरावड्यात झालेले वळीव पाऊस आणि विविध बंधाऱ्यातून सोडलेल्या पाण्यामुळे रामतीर्थचा धबधबा आता पावसाळ्याआधीच पूर्ण क्षमतेनं वाहू लागलाय. त्यामुळे उन्हाळी सुट्टीसाठी बाहेरगावाहून आलेली चाकरमानी कुटुंबीय रामतीर्थ परिसरात गर्दी करू लागली आहेत. विशेषतः तालुक्यातील पश्चिम भागात साकारलेल्या सर्फनाला प्रकल्पातून होणारा पाण्याचा विसर्ग हा धबधबा ऐन उन्हाळ्यात प्रवाहित करण्यासाठी कारणीभूत ठरलाय. येत्या वर्षभरात पूर्ण क्षमतेनं हा सर्फनाला प्रकल्प पाणीसाठा करणार आहे. त्यानंतर हा या रामतीर्थ धबधब्याचे बारामाही सौंदर्य पर्यटकांना भुलवू शकेल. त्याचा आस्वाद घेण्यास प्रत्येक निसर्गप्रेमी आतुर असेल आणि गर्दीही वाढेल. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.